प्रशिक्षण व सेवा त्यांचं चालू आहे. श्रीराम हॉस्पिटलची स्थापना त्यांनी 1996 मध्ये केली. महात्मा मेडिकल फाउंडेशन यांची स्थापना 2000 साली करून ते या माध्यमातून होतकरू आणि गरीब दीनदुबळ्यांची सेवा या माध्यमातून चालू आहे. 2024च्या ऑलिम्पिकसाठी भारताने लॉबिंग करावे यासाठी 1 नोव्हेंबर 2015च्या लिलावाचा प्रचारासाठी पिंपरी चिंचवड व पुणे महानगरपालिका करणे हा त्यांचा महत्वाचा असा एक स्लोगन आहे. अशा या ज्येष्ठ समाजसेवक श्री डॉक्टर संजय बापूराव आवाळे यांचे या ठिकाणी आपण गौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करणार आहोत. ज्येष्ठ नागरिक आदरणीय सामाजिक कार्यकर्ते लालाभाऊजी कुमकर यांना अशी विनंती आहे की त्यांनी डॉक्टर साहेबांचा गौरव पुरस्कार देऊन त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा द्याव्यात. यानंतर आपल्या प्रशालेचे काही विद्यार्थी असे आहेत पहा की त्यांनी या क्षेत्रामध्ये भरपूर उत्तुंग अशी भरारी घेतली आहे आणि या शाळेचं येणाऱ्या भावी पिढीसमोर एक उदाहरण म्हणून आम्ही आपले माजी विद्यार्थी जे आहेत की युवराज इंगोले सर यांचा पण आम्ही इथे गौरव पुरस्कार देऊन त्यांना सुद्धा सन्मानित करणार आहोत की येणाऱ्या पिढीसमोर एक चांगलं ते उदाहरण असावं. ग्राम शिक्षण समितीचे अध्यक्ष माननीय बाळासाहेबजी जगताप यांना असं विनंती आहे की त्यांनी या आमच्या माजी विद्यार्थी जो आहे युवराज इंगोले आदर्श असा विद्यार्थी आहे, तर उत्कृष्ट अशा कला क्षेत्रामध्ये त्यांची छाप आहे त्यांचा आणि आदरणीय सरपंच रामदासजी जगताप या दोन्हींच्या हस्ते आपण या ठिकाणी या माजी विद्यार्थ्यांचा गौरव पुरस्कार माननीय आसराजरावजी जगताप यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जो गौरव पुरस्कार देणार आहोत त्यांनी आपण त्यांना सन्मानित करत आहोत.
आदरणीय गंगारामजी जगताप जिथे असतील, सॉरी, आदरणीय दत्तात्रयजी जगताप या ठिकाणी असतील, त्यांनी व्यासपीठावर यायचंय.
इकडे इकडे.
आदरणीय दत्तात्रय जी जगताप, आदरणीय.